हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. कसं काय वाटायलंय? बरं वाटायलंय? हां, आता भक्तांना एकदम गारागार वाटायलंय. दोन व्हिडिओ टाकायला आहे मावसाड आणि तुमच्यावर उपकार करायला आहे, तर मग कसं वाटायलंय? ॲक्च्युली मी आज खाजी आणि मावसाड दोघांवर, म्हणजे जसं आपण नेहमी कंबाईन करतो तसंच व्हिडिओ बनवणार होती, म्हणजे पॉडकास्ट बनवणार होती. पण म्हटलं नको, आज आपण एक्सक्लुझिव्हली पॉडकास्ट मावसाडवर बनवूया आणि बघूया किती होतं, छोटं मोठं जितकं पण होईल. तरी पण आज मला असं मूड होता मावसाडवर एक्सक्लुझिव्ह पॉडकास्ट बनवण्याचा, म्हणून मग आज मी एक्सक्लुझिव्ह पॉडकास्ट मावसाडवर विकेंडचा वार घेऊन आलेली आहे. आणि किती छोटा होणार आहे, मोठा होणार आहे ते मला माहिती नाही, त्या गोष्टीची गॅरंटी मी देत नाही, पण तुम्हाला मज्जा येणार आहे ह्या गोष्टीची गॅरंटी मात्र मी नक्की देते. चला मग सुरू करायला आहे. मावसाडचं कसं झालं आहे ना, सुंभ दळला तरी पीळ जात नाही तशातला प्रकार आहे. आणि किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार, ते काही बाबा थांबतच नाही. ते कोई मतलब कोई मुझे उसमें कोई टफी नहीं दे सकता. त्याची तर मी एकदम सर्वे सर्व आहे. डी बी एसची लाल गंधर्व आहे ही. सो आता ही कसं काय खोटं बोलते, खोट्यावर खोटं, आणि कसं काय फसवते लोकांना, आता त्याचं मी तुमच्याशी डिस्कस करणारच आहे. पहिली गोष्ट, हिला एक कॉमेंट येत होती की तू इतकं फिट ठेवते स्वतःला, इतकं डाएट आणि इतक्या गोष्टी करते आणि ते जिम बिम काय काय तू लावलं होतं ते तर आता काही दिसतच नाही, पण तू इतकं काही सगळं करूनसुद्धा इतकं तू काय काय कुठले कुठले काढे पाढे आणि कुठले कुठले बाहेरचं पण कोलॅजिन बिलॅजिन काय काय पिते, तरी पण तू सारखी सारखी कशी आजारी पडते? बघावं तेव्हा एकच एक्सक्यूज, थोडी तब्येत खराब होती, थोडं बरं वाटत नव्हतं, सारखं सारखं कसं काय बाई तू बरं नाही वाटायला आहे तुला, असं कसं इतकी फिट्टमफाट मावसाड सारखं सारखं हिला आजारी पडायला आहे. तर मावसाडचं त्याच्यावर एक नाही दोन नाही, पहिल्यांदा तर ती कॉमेंट डिलीट केली, परत त्या बाईने कॉमेंट केली, कारण फॉर्च्युनेटली ती बाई ब्लॉक झालेली नव्हती, पण तिचीच मंदभक्त दिसते, ज्या प्रकारची कॉमेंट आहे त्या प्रकारावरून तिचीच मंदभक्त कोणतरी दिसते. पण हां, प्रश्न तर एकदम व्हॅलिड विचारला आहे. तर बघूया आता मावसाड त्याला काय उत्तर देते. काय ग मावसाडे, कसं काय मग तू असं सारखी सारखी आजारी पडायला आहे? व्हिडिओ तर मला वाटतं फक्त प्रमोशनसाठीच येतो, कारण जर तुम्ही बघितलं तर एका व्हिडिओमध्ये चार प्रमोशन करते फक्त आणि फक्त ते बडबड आणि ते जे काही असतं ते एक पाच मिनिटाचं काहीतरी बडबड करेल प्रमोशन व्यतिरिक्त, बाकी रेग्युलर इंटरव्हल्सने एक एक दोन दोन चार चार मिनिटाच्या बडबडीनंतर एक नवीन प्रॉडक्टचं प्रमोशन ही घेऊन आलेली असते. जसं की जसं की इम्प्युअर स्किनचं, त्यानंतर मग पर्वतरांगांचं, त्याच्यानंतर आता ती कोणतरी दुजा आरी वर्कवाली आली आहे तिचं, नंतर एक स्वतःचं स्वतःचं आहे ना साम्राज्य, त्याचं प्रमोशन, ते तर ठरलेलंच असतं, त्याच्यासाठी तर डेडिकेटेड दहा मिनटं असतात. सो ते ते आहेच असं. आणि त्या प्रमोशनशी निगडीत वेगवेगळ्या स्टोरीज असतात हिच्या.
म्हणजे इतकी इतक्या स्टोरीज आणि इतकं म्हणजे ही ज्या प्रकारच्या स्टोरीज बनवते ना त्यावरनंच कळतं की बाई किती खोटारडी आहे, किती खोटं बोलत असेल. काय कशाचा कशाला काही हेच नसतं. आता आपल्याला माहिती आहे की दरवेळेला तीच ती स्टोरी ऐकून ऐकून आता पाठ झाली आहे. तर त्यामुळे आता मी इथून जात होती आणि मग सिग्नलवर कोणतरी बोलत होतं तर ते मी ऐकलं, ते तर आता नाही बोलू शकत कारण मग ते असं चोरून ऐकणं बरं नाही वाटत. मग ती स्टोरी बाद झाली कारण गॉसिप गर्लने त्याचं सांगितलं की ही कशी आहे, सिग्नलवर उभी असते आणि सिग्नलवरच्या लोकांच्या गोष्टी ऐकते, रोड क्रॉस करताना गोष्टी ऐकते. त्याच्यानंतर मग एक कोणतरी होती, एक असं नेहमी हिच्या ह्याच्यामध्ये एक कॅरेक्टर असायचं जे असं अचानक हिच्याकडे त्यांना मन मोकळं करावं असं वाटायचं. मग बसमधूनच चाललेली आणि कशातनंच चाललेली, तर मग एक बाई बोलली मला, तिने तिला असं वाटलं की माझ्याजवळ मन मोकळं करावं, तर तिने मला तिचा असं असा प्रॉब्लेम सांगितला. तर ते पण आपण वेळोवेळी पकडलं आहे हिला की या कुचकीकडे बघून कोणाला मन मोकळं करावं असं वाटेल बाबा, काहीतरी वेगळं मोकळं ढाकळं करावं असं वाटेल, सुलभ कुठे विचारून हां ते जाऊ शकतात, पण मन कोणाला मोकळं करावं असं हिच्याकडे बघून तरी वाटणार नाही. एवढी पण काही ही अशी काय हे नाही आहे, मन मिळाऊ नाही आहे, एक नंबरची कुचकट आहे मनाने. तर त्यामुळे ते पण फेल, म्हणजे ते पण नाही क्रॉस. मग दुसरी स्टोरी काय होती की कोणी कोणीतरी मैत्रिणीला पकडून आणायची, मग मैत्रिणीचं असं झालं, मैत्रिणीचा किस्सा वगैरे. मग मैत्रिणी पण बोलल्या असतील, ए बाबा कोण मैत्रीण काय कुठले किस्से सांगत असते काहीतरी, मग ते पण कट कट कट, मग ते पण नाही बोलायचं. मग आता एकदमच नवीन काहीतरी स्टोरी. आता स्टोरी काय आहे की म्हणजे आम्ही गा गावाला गेली ना तर गावाला मग माझ्या तोंडाला असे पिंपल आले, तुम्ही बघितलंच असेल, ॲक्ने आले, कारण तिकडचं हवामान, तिकडचं खाणं पिणं सगळं बदलल्यामुळे मला असं येत होतं आणि माझी स्किन किती खराब झाली होती. मग मी पर्वतरांगांचा फेस फेस वॉश वापरला आणि आता बघा माझी स्किन किती क्लिअर झाली. म्हणजे त्याचं क्रेडिट पर्वतरांगांना आहे बरं का, हां मंडळी नीट लक्षात घ्या. हां, नंतर मग बोलली की ते माझ्या इम्प्युअर स्किनचं क्रेडिट आहे, इम्प्युअर स्किन मी इतकी वर्ष वापरते त्याच्यामुळे इम्प्युअर स्किनमुळे मी परत पूर्ववत केली तर असं नाही, हे तर रॉंग आहे, त्याचं क्रेडिट पर्वतरांगांचं आहे. हां, कारण काय इम्प्युअर स्किनचं असलं असतं तर हा पण प्रश्न हिला आला होता की तू इम्प्युअर स्किन इतकी दिवस वापरते, इतके वर्ष वापरते, पण सारखं सारखं कसं काय तुला ॲक्ने होतं, म्हणजे हे काय वापरतच राहायचं वापरतच राहायचं, त्यांची काय धन त्यांचं काय बँक बॅलन्स भरतच राहायचं भरतच राहायचा की काय, हां तुझा कुपन कोड वापरून म्हणजे त्यांचा पण भरायचा आणि तुझा पण वा भरायचा. वा ग वा शाणी, आतापर्यंत बंद व्हायला पाहिजे होतं ना, इतके दिवस इतकं तू म्हणते तुझं डाएट पण चांगलं आणि तू सगळं त्यांचं फॉलो करते आणि डर्मॅटॉलॉजिस्टने सांगितलेलं सगळं फॉलो करते, मग आतापर्यंत तू एकदम म्हणजे आतून बाहेरून स्वच्छ व्हायला पाहिजे होती, सारखं सारखं कसं ग घाण साचते. तर त्याचं उत्तर तर मावसाडकडे नाही आहे. तर मावसाडला दुसरं प्रमोशन मिळालं तर मावसाड आता पर्वतरांगांचं सांगते आणि पर्वतरांगांचं सांगताना तिने सांगितलंय परत येणार पण नाही पिंपल.
आता बघूया मावसाडला परत येतो की नाही. आणि ह्याच्यामध्ये मला दुसरी गोष्ट अजून एक सांगायची आहे की गावाला जेव्हा जाते तर तेव्हा म्हणते इथली शुद्ध हवा आणि इथलं काय चांगलं माझ्या मम्मीच्या हातचं जेवण, मेथी काय मेथी नाही सॉरी शेपूची भाजी, पुऱ्या आणि काय ते उंडे काय करतात ते पुंडे काय काय म्हणतात त्याला, तेच काय ते हां दिशव्या दिवश्या हां ते पिशव्या भरून ते एवढं खायचं, भुर्जी ते खाऊन म्हणजे एकदम बरं फ्रेश वाटायला आहे, ताजं तवानं टवटवीत वाच वाटायला आहे. इकडची शुद्ध हवा, या हवेतच काहीतरी आहे, जादू आहे, नशा आहे, मदहोशी आहे. पण चेहऱ्याचं कसे काय मग बारा वाजतात. हां, मुंबईला आलं तर म्हणायचं मुंबईच्या हवेत प्रदूषण आहे, दमट आहे, असं आहे, गरमी आहे, ह्यांग आहे त्यांग आहे, म्हणून इथे खराब होतं. अरे खराबी कुठल्या हवेत नाही आहे, खराबी तुझ्यात आहे. आतून साफ कर स्वतःला, क्लीन्स. जर माणसाचं मन साफ असेल ना तर ते चेहऱ्यावर आपोआप दिसतं, समजलं ना. आतूनच घाण असेल, कलुषित. आता आतून म्हटल्यावरती नाही तर आतमध्ये काहीतरी ओतायचीस बाबा, हार्पिक हार्पिकने गुळण्या करायचीस, तसं नाही म्हणत आहे. आतून म्हणजे सोल, सोल म्हणजे अंतर्मन, ते साफ असलं पाहिजे. कुचकेगिरी असते ना तर मग हे असंच होतं, ते थोबाडावर दिसतेच जशी तुझ्या दिसते, त्याचं काहीच नाही होऊ शकत. इम्प्युअर स्किनवाले पण काय नाही करू शकत. आणि कुठली पर्वत रांगेवरनं आणलेलं कुठलं बारा गावचं पाणी आणि कुठली पानं फुलं झाडं कसलं कसलं काय काही तू काही चोपडलंस ना काहीच होणार नाही, समजली का? बकवास नसती. आणि अजून एक काही हिची स्टोरी होती की मी असं इंस्टाग्राम चाळत होती तर इंस्टाग्रामवर मी बघितलं एका इन्फ्लुएन्सरने आपली अशी जर्नी शेअर केली होती स्किन केअर आणि स्किनचं कसं तिने तिने डर्मेटॉलॉजिस्टचं काय ते ॲडवाईस वगैरे घेऊन कसं तिच्या स्किनवर परिणाम झाला, कसं सुधरवली. तर ते बघून मी पण असं आता तुम्हाला सांगते की तुम्ही डर्मॅटॉलॉजिस्टचा सल्ला घ्या, आपल्याकडे पण इम्प्युअर स्किनमध्ये. अरे म्हणजे तू काही फेकते यार, म्हणजे काही तू जर इम्प्युअर स्किनचं जर तुला इतकंच आहे, तुला अनुभव अनुभूती सगळं मिळालेलं आहे तर त्याला स्टिक टू it ना. दहा वेळा दहा गोष्टी आहे, मग कशाला बघते कोण काय करतंय काय किती म्हणजे काय. आता ते माहिती आहे ना, आता ते फक्त तू ना आता तेच घुसळायची बाकी आहेस बस. ते पण थोडं ते आता ते जरीवालाचं वगैरे बघून आहे ना थोडी टराटरा फराफरा झाली असेल, आता त्याचं पण मिळालं ना ते पण कमी नाही करणार तू पुढे मागे करायला. बकवास करत असते बघा तेव्हा, काही फेकाफेकी, एक नंबरची फेकाडी क्वीन, एकदम कुठल्या कुठल्या स्टोऱ्या बनवते, अख्खा वेळ नुसतं स्टोरी बनवायचं काहीतरी लिहित असते वाटतं. स्क्रिप्ट रायटर पण बरोबर नाही, तू काहीच बरोबर करू शकत नाही यार, सच अ फेलियर. आणि तो इवलूसा भैरव तो जातो ट्युशनला का कुठेतरी, तर त्याच्यावरून पण एकीने लिहिलं होतं की तू जरा करायचा ना, तू घ्यायचा त्याचा जरा अभ्यास, एवढ्या लहान मुलांना ट्युशनला पाठवू नये, त्यांचा दिवस पूर्ण बिझी जातो, मग अख्खा वेळ तेच तेच, आणि मग त्यांचं लक्ष पण नाही जा राहत लाग लागत म्हणजे, कारण का त्यांना असं एक एक टाईम स्पॅनपर्यंतच आपण कॉन्सन्ट्रेशनने करू शकतो ना, मग नंतर जास्त झालं की मग आपण कंटाळत, आपलं डोक्यात काही जात नाही. तर बरोबर आहे ताई, तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे. पण दुसऱ्याच बाजूला काही चोंबडे भक्त हे म्हणत होते की तू कसली ग्रेट आहे, म्हणजे तू हे पण करते, ते पण करते, घरचं पण सांभाळते, बाहेरचं पण सांभाळते, दारचं पण सांभाळते, हां बाकी पण उंडार भटक भवानीसारखी सगळे बाहेर पण उंडारते, सगळं काही करते, तर कसं काय करते, म्हणजे तू तर ग्रेट आहे, एकदम भारी आहेस तू. अहो न करायला काय झालंय, घरच्या मेन रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत तिला, सगळं तर बाहेर क हे केलं आहे, ते जेवणाला बाई आहे, हां आणि काय ते लादी कचरा काय ते करते ते करते, आता काय माहिती करते की नाही करत ते, तर आता सवय आहे तिला कधी कधी दाखवायला, अशी बसते अशी फटकान मांडून आणि मग पुसते, तर तेवढं ते ठीक आहे, तेवढं ती वेळात वेळ आहे, केवढं ते मोठा महाल, तर तेवढं साफ करायला किती वेळ लागतोय, झाला तो प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला. आणि राहिला मेन रिस्पॉन्सिबिलिटी, मेन काय असतं आपल्या मुलाचं बघायचं, तेच हिला मेन काम नाही आहे, तेच काम झटकून टाकल्यावरती आता काय राहिलं हिच्याकडे. मग मग बाहेर बस पैसा कमवायला तर ती ऑल टाईम फ्री आहे, तिच्याकडे काही असेल ना काम ते पण बाजूला ठेवेल, जिथे पैसा आता आहे ना उधर मावसाड कडी हो जाती है, तर वेळात वेळ काढून ती उभी राहील, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, त्याच्यामुळे तो तर काही प्रश्नच नाही आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, एवढी जी काय पकवा पकवी जी चालू होती, काय फेकाफेकी करत होती लिटरली, काय आम्ही त्याला सेल्फ स्टडीची सवय लावली आहे म्हणे, आम्हाला पण लहानपणी असं सेल्फ स्टडीच होतं, आम्ही आमचा अभ्यास करायचो आणि त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यात पुढे निर्णय घ्यायला पण सोपे जातात आणि आयुष्यात काही प्रश्न उभे राहिले तर पण आपण ते स्वतः सोडवू शकतो, म्हणून मला असं खूप आवडतं, त्याचा त्याला फ्युचरमध्ये पण उपयोग होईल वगैरे. अगो बाई किती गं तू महान, किती गं तू महान. काय सेल्फ स्टडी, सेल्फ स्टडी कशाला म्हणतात, जेव्हा तो ट्युशनला जातो याचा अर्थ त्याचा तिथेच सेल्फ स्टडी संपला, सेल्फ संपला, स्टडी उरला, तो स्टडी ट्युशनला जाऊन करतो. तुला जमत नाही ते सांग, फालतूचं ज्ञान देऊ नकोस, सांग मला जमत नाही, मला उंडारण्यापासनं आणि पैसे कमावण्याचे मी जे विविध मार्ग केले आहेत त्या सगळ्या ह्याचं त्याचं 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 हे सगळं हा दुनियादारी करण्यापासून मला वेळ नाही आहे मिळत, त्याच्यामुळे मी माझ्या मुलाकडे लक्ष देऊ शकत नाही, त्याचा अभ्यास घेऊ शकत नाही, म्हणून मी आउटसोर्स केलं आहे तथा मी त्याला ट्युशनला घातलं आहे, त्याला सेल्फ स्टडी म्हणत नाही. गोल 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 फिरायचं, विषयापासून भरकटवून टाकायचं, मूळ मुद्दा बाजूलाच उडवून टाकायचा, ही मावसाडची खासियत आहे आणि ही मावसाडची एकदम जुनी स्टाईल आहे. कधी पण मुद्द्याचं बोलतच नाही, तर मुद्दा सोडून दुसरंच आपली हुशारी गोल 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 फिरवून फिरवून लोकांना उल्लू बनवण्याचा प्रयत्न करते.
म्हणजे असं ना जे लो लोक असे मी खूप लोक बघितलेत ज्यांना ना असं आपली चूक किंवा आपलं काही कमतरता, आपण काही कुठेतरी कमी पडतोय हे मान्यच करायचं नसतं ना, हे लोक असं सरळ न बोलता विषयाला फाटे फोडतात आणि त्याच्यामुळे दुसरे दुसरे प्रश्न उभा राहतात आणि लोक मूळ मुद्द्यापासनं त्यांचं लक्ष उडतं आणि दुसरंच काहीतरी, मग ते एक तर त्यांना काही कळत नाही, नाहीतर मग ते त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना गुरफटले जातात. तर हे असे अतिशाण्या लोकांची ही स्टाईल आहे आणि मावसाडचं पण तसाच प्रकार आहे. हे आत्ताचं नाही आहे, जुनं आहे. आणि तशीच करायची जेव्हा ती माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये यायची उगाचच आणि नंतर डिलीट करून पळायची, म्हणून मग तिचा मी बंदोबस्तच करून टाकला. चल फट निकल ऑडियन. आणि ती एक कोणतरी आहे कमेंट करणारी सी एवाली पोरगी, दहा वेळा म्हणजे म्हणजे सी एचा रिझल्ट आहे तेव्हा तर एक्झाम होती, तेव्हा एक्झामच्या वेळेला हिचे व्हिडिओज बघायचे. म्हणजे आता काय होणार आहे काय माहिती बाबा, काय तुझं होणार आहे. लागला का रिझल्ट? मग अजून काही कॉमेंट आली नाही, आम्ही आतुरतेने वाट बघतोय. आता फेकू नकोस हा काहीतरी, खर्र खर्र सांगायचा, नाहीतर कान कापणार बाप्पा. अजून एक मोठी फेक मावसाडची. मावसाड काय म्हणे की माझं ना सगळं रुटीनच बदललं आहे. पूर्वी काय होतं की जेव्हा ह्याची उलुषा भैरवची दुपारची शाळा होती ना, तर मला थोडं उशिरापर्यंत झोपायला मिळायचं. म्हणजे तसं उशिरा नाही, उशिरा म्हणजे साडेसहापर्यंत तरी मी झोपायची आणि मग उठून मग सगळं डब्बा वगैरे यांचा अर्वाचीनचा वगैरे करायची. पण आता इवलुषा भैरवची शाळा सकाळीच झाल्यामुळे मला आता लवकर उठावं लागतं, अजून एक दीड तास आधीच उठावं लागतं, म्हणजे साडेपाचच्या आसपास मला उठावं लागतं. आता त्या दिवशी रुटीन शेअर केलेलं तेव्हा पाच वीस झालेले मावसाड उठली होती. हां, तर म्हणजे आपण सव्वा पाचला म्हणूया. तर त्याच्यामुळे मग माझी झोप पूर्ण होत नाही आणि मी दुपारी झोपत नाही, काय ना काहीतरी काम असतं, मग त्याच्यामध्ये माझी झोप होत नाही आणि त्याच्यामुळे मला थकल्यासारखं वाटतं, म्हणून मग मी नाही करायची व्हिडिओ वगैरे आणि ही बाकीची कामं वगैरे असतात ह्या त्या. तर मावसाडे तू किती खोटं बोलते यार, किती खोटं. आणि तुझे भक्त म्हणजे नेक्स्ट लेवलचे बहिरे आहेत की त्यांना काय म्हणजे भुलाची बिमारी आहे की काय आहे, काय प्रॉब्लेम काय आहे त्यांचा, त्यांना लक्षात राहत नाही. एवढे तू रुटीन व्हिडिओ शेअर केले, इतकं म्हणजे काय ते लेपन करण्यापासनं आणि ला लादी पुसण्यापासून आणि ते धु काय ते बाहेर सडा मारणं काय ते करतात ते सगळं धूत होती आणि ते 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 सगळं. तेव्हा तर तू सांगितलं आहे कितीतरी व्हिडिओमध्ये की मी साडेचारला उठते. आणि मी मी पण किती वेळा बोलली आहे की जेव्हा तू मला रात्री तीन तीन वाजता कॉमेंट करायची तर मी पण म्हणाले की मावसाड जर साडेचारला उठतं तर मग कॉमेंट कधी करतं तीन वाजता, म्हणजे तीन वाजता नंतर ही झोपते, नंतर उठते लगेच साडेचारला उठलेली दाखवते, म्हणजे रात्रभर आकाशी चंद्र चांदण्या बघत असते की काय? हां, आकाशी आकाश.
हा लब्बाड, तेव्हा तर एकदम टवटवीत असायची. तेव्हा तर साडेचारला उठून एकदम मस्त अशी लोकं पण म्हणायची की कसं तू साडेचारला उठून पण इतकं बापरे ब्रह्ममुहूर्तावर उठते आणि असं करते तू, एवढं एकदम टवटवीत ताजी एकदम तरतरीत असते. अहो काय आहे ना मंडळी, तेव्हा ती ताजी असायची, एकदम तिला बरं वाटायला होतं, एकदम गारगार वाटायला होतं, कारण तेव्हा सोबतीला आकाश होतं ना. आता चच्चूने खिडकी बंद केली आहे, त्याच्यामुळे आता सोबतीला आकाश नाही. चंद्र चांदण्या तर दूरचीच गोष्ट, आकाश दिसणं बंद झालं. त्याच्यामुळे मग आता कसं, आता मग झोप लागते, झोपण्याशिवाय पर्याय नाही. आणि ते चच्चू, चच्चूची company, oh my god please you. तर त्याच्यामुळे मग आमच्या एवढ्या सुंदर, सुंदर नाही पकोडे, सॉरी पकोडेवाली नाक नाही, सॉरी काय ते म्हणजे आहे ना माहेश्वरी साम्राज्याची सम्राज्ञी, तर तिला कसं काय मग तिच्या चेहऱ्यावर दिसायला लागलं आता. आता तिला थकवा जाणवतो, रात्रभर झोप नाही हो, एका कुशीवरून त्या दुसऱ्या कुशीवर अशी तळमळत असते. खिडकीचं काय करू आता मी, आकाश कसं बघू, आकाश कसं बघू, त्याच्यामुळे झोप नाही होत. त्यात म्हणजे आता साडेसहा म्हणजे साडेसहा नाही सॉरी पाच, पाच हे चार वाजल्यासारखे वाटायला लागले तिला, साडेपाच म्हणजे चार वाजल्यासारखे असं होतं ना. म्हणजे राता लंबिया लंबिया रे कटे ते बिना तेरे संगिया रे बिना बिना, तर त्याच्यामुळे असं झालंय हो, त्याच्यामुळेच असा प्रॉब्लेम झालाय. नाहीतर ही मला चांगलं आठवतं साडेचारला उठायची भुरटी, आत्ता खोटं बोलते, टमराला घेऊन जायची पाच वाजता. बघितलं, हां बघित मी नाही बघितलंय पण माहिती आहे मला, हे सांगितलंय. नंतर मग जिमला वगैरे जायची चच्चू बरोबर सहा वाजता. आणि आता काय बोलते की मला सहा वाजता उठायला जड होतं. पक्की शाणी ग तू. आणि जिमचं काय झालं ते बोल, खोटारडी लब्बाड. आणि मावसाडचं इंग्लिश तर बाबा काय सांगूनच नको, काय बोलायलाच नको त्याच्याबद्दल, तरी पण बोलते म्हणते काय काय तर म्हणा की ते काय दाखवत होती की कसं ते शेव करायचं आणि आयब्रोचं वगैरे दाखवत होती कसं शेप वगैरे करायचं. तर त्या रेझरला ब्रिटल असतं म्हणते, ब्रिटल ब्रिटल कसं काय असू शकतं रेझर? अगं मावसाडे जरा वाच, जरा अभ्यास कर, जरा शोध, आणि उगाचच काय तोंडाला येईल ते बडबडू नको. आणि त्याला प्रिकॉशन घ्या म्हणतात, कॉशन घ्या नाही, कॉशियस राहणं आणि प्रिकॉशन घेणं are two different thing. Cautious, caution घ्या, काय बोलते कॉशन घ्या, कॉशन, तरी थोडं कॉशन राहणं जरुरी आहे. कॉशन राहणं काय जरुरी आहे? प्रिकॉशन्स घेणं जरुरी आहे, कॉशियस राहणं जरुरी आहे. हिने तर स्वतःचाच एक वर्ड बनवला, प्रिकॉशन आणि कॉशियसचं कॉशन कॉशन राहणं जरुरी आहे. रे तू कुशन घे आणि झोप, समजली का? बकवास करत असते बघा तेव्हा. आणि काय मी तुम्ही तुम्हाला जर असं नको असेल तर मी चार्जेस असं काही मिनिमम चार्जेस घेते पाठवायचं ते माहेश्वरी साम्राज्याच्या साड्या. पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला स्टेशनला पण भेटू शकता. तर आता मी स्टेशनला तुम्हाला हँड टू हँड देईन. हँड टू हँड, अरे बाबा, hand to hand, mouth to mouth आणि what to what and what not. अरे बाई तू काय बोलते, ए पागल औरत, डोबी गवार, चुप ना, चुप चुप. हँडओव्हर म्हणायचं आहे हिला. आणि मावसाड ते पण क्लिअर कर, भामटेगिरी करू नकोस, मग नाहीतर मग लोक हिला बघायला मिळेल, हिला भेटायला मिळेल म्हणून मुद्दामून आता मग बिचारे पैसे खर्च करून अंधमंद भक्त हिच्याकडनं साड्या घेतील आणि ही पाठवेल कोणाला ना कोणाला तरी, कोणाला तरी, नाही त्या काम करणाऱ्या काकींना, नाहीतर आणि कोणाला बाबाजीला, असं कोणाला तरी पाठवून देईल. आणि बिचारे आता काय ऑर्डर केली आहे, पैसे दिलेत म्हटल्यावर त्यांना घ्यावंच लागेल. पक्की शाणी आहे मावसाड, इसके लपेटे में ना आना. आणि हिला बघायला काय सोनं नाही लागलंय तर बिलकुलच, समजलं ना? अक्कल असेल ना देवाने दिलेली तर जरा वापरा, उगाचच यांच्या ट्रॅपमध्ये फसू नका. ही येडेमंद भक्त कुठले. आणि अजून एक भक्तिणींना म्हणजे चच्चूच्या साल्यांना एकदम गारगार वाटायला करायला, जरा त्यांना खुश करायला. आणि चच्चू किती कॉमेडी, अरे जीजूंची कॉमेडी एक नंबर, चच्चू किती फनी आहे आणि भारी वाटायला आहे. आणि खरंच तुमची जोडी असली अफलातून आहे आणि काय मस्त आहे ग तुमच्या दोघांचं रिलेशनशिप, बॉन्डिंग वगैरे हे सगळं. असं मुद्दामून काहीतरी हे करायला त्या चच्चूला मुद्दामून व्हिडिओत घेते. तो पिंक पॅन्थर बनून बसला होता तिथे आणि त्याचं तोंड तर बघा असं काय ते तोंडाचा चंबू आणि आयब्रो असे असे वर करून वगैरे काय बघतो चच्चू द डुडली पुडली फुडली कुडली, हट काय पण येड्यासारखा. आणि काय ती बडबडते त्याचं तर काय हेच नाही, उगाचच खूप भारी जोक मारायला आहे ग. काय हसू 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 नाही येत जा हसायला काय तर. तुम्ही मला एवढे पैसे किती देता, तुम्ही मला पैसे किती देता? मी काय म्हणजे काय कुठल्या गोष्टी बोलायच्या, काय बोलायचं, उगाचच. आम्ही किती फनी आहोत ना चच्चू, आपलं किती फ्रेंडली रिलेशन आहे ना चच्चू, फक्त कधी कधी डिवोर्सपर्यंत जातं ना चच्चू. येडपडबाई काय पण आहे, येडीबाई म्हणजे एकदम येडीबाई आहे, अंगावर धावून येते अक्षरशः. हां तर काय तर म्हणे की आता आम्ही खूप दिवसांनी जातोय मूवी बघायला, एक वर्षभरानंतर. त्याच्यामध्ये तो इवलूसा भैरव पण स्वतःची अक्कल पाजळतोय, तो पण आजकाल जाम चिवचिव करायला लागलाय, बरोबर. हिने त्याला कितीतरी मला वाटतं गेल्या वर्षीपासनंच हे हिने त्याला टीनेजर बनवला ना, जेव्हा तो टीनेजपासनं कोसो दूर आहे, तरी पण त्याला आता लवकरच फुटायला लागले वाटतं त्याचे हॉर्मोन्स. तर त्याच्यामुळे, कारण हिने मेंटली बनवलं आहे ना तसा त्याला, जरी शरीराने नसला तरी मेंटली झाला आहे तो. तर तो पण आजकाल खूप हुशाऱ्या मारायला लागला आहे. तो पण हो हो वर्षाने वर्षभराने जात आहे, वर्षभराने साडी बिडी नेसून गेली आणि वर्षभराने जातोय मूवीला. लास्ट मूवी कुठला बघितलेला, एक वर्ष आधी बघितला होता आम्ही.
छावा मूवी बघितला होता तुझ्या काकाने का तात्याने का कोणी ग, हा परमपूज्याने रिलीज केला होता एक वर्षापूर्वी छावा. तुला काय स्प्रे स्पेशल स्क्रीनिंग दाखवली होती का? चौदा फेब्रुवारीला रिलीज झालाय व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. येडपडबाई, ए येडीबाई, चुप ना ए पागल. आणि घरात कोणालाच नाही माहिती, कोणालाच. ते बसले तिथे दोघं पिंक पॅन्थर पण हसतंय आपला. आणि तो तर काय जाऊ दे, तो एवढसा भैरव, त्याचं तर काय आईच्याच वळणावर गेलंय. तर ते तर काय सगळेच हिच्या हाला हा. म्हणजे घरात कोणच एकही माणसाला डोकं नाही आहे वापरायला. म्हणजे डोकं तर दिलंय पण बुद्धी नाही, त्याच्यात बुद्धी घालायला विसरलाय देव. काही बडबडत असते. आता खोटं बोलणे, आता हे खोटं नाही, ह्याच्यामध्ये तर म्हणजे अकलेचाच भाग आहे, तोच कमी आहे. आता काय करणार ना, असा प्रकार झालाय. एक वर्षापूर्वी छावा बघितलेला. टिंगणी तुझ्या. ते कोणत्या मैत्रिणीकडे गेलेली लाड पुरवायला, तिथे पण बापरे किती नाटकं, किती ॲक्टिंग. अगं तू तर एक नंबरची आयतखोर आहेस. आणि काय तुला न जायला काय झालंय? तुला प्रत्येक वेळेला असं पाहिजे असतं की तिने ती इथे येऊन हिचं सगळं हिचं द्यावं आणि हिच्याकडे सामान देणार, हिला एकतर खायला पण घालायचं, हिच्याबरोबर पाठवायचं पण. आता ती तर बाई येडीच आहे पार. म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल आता मला काय बोलायचंच नाही, मला त्यांची दया नाही, माया नाही, काहीच येत नाही. आत थू आहे अशा या कणा नसलेल्या लोकांवर. तर जी काय ती बाई आहे तिने हिच्यासाठी खायला प्यायला पाठवलं, तिने चक्क हिच्यासाठी टॅक्सी पण बुक करून का काय काय माहिती सारखी बोलत होती की मला गाडी पाठवायला थोडा उशीरच झाला, मी लवकरच पाठवणार होती पण त्याला पोचायला उशीर झाला, त्याच्यामुळे हिला यायला उशीर झाला. वा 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 वा, गाडी बिडी पाठवतात बाबा सम्राज्ञीला, हं सम्राज्ञीचे पाय लागावे म्हणून. आणि काय ते भाषा, ते पोरगं पण शेजारचीचं बघत राहिलं, त्या मैत्रिणीच्या शेजारचीचं. काय तर कितवीला जातोस हां? तो मुलगा म्हणतो हॅ कितवीला जातोस? अगं कितवीला जातोस नाही ग, कितवीला आहेस तू, कुठल्या स्टँडर्डला आहेस, कुठल्या इयत्तेत आहेस. हे सगळेच काय पोवाडचे नाही आहेत. हां, तुझी भाषा नाही समजत त्यांना चंदीगडची. दिला दुगर दिला दुगर चंदीगड में, दिला दुगर चंदीगड में, दिला दे घर चंदीगड में, दिला दे घर चंडीगड में, समजलं ना? तर त्याच्यामुळे जरा नीट बोल, ह्याच्यासाठीच तुला बोलते मी. भाषा कुठलीही असली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ती समोरच्याला समजेल अशी असावी असावी असावी. अरे यार हे ना यांच्याबरोबर राहून राहून यांचं ऐकून ऐकून आहे ना माझा असा शॅम शुंग शिंग सगळं तोंडाची पूर्ण अशी जीभ वळली आहे माझी. यांच्याबरोबर राहून नाही, म्हणजे ह्यांचे पॉडकास्ट ऐकून, शी यांच्याबरोबर कोण राहणार. हां, तर कळलं ना म्हणजे that is that, तुम्हाला कळलं ना, बस झालं. मला तेच म्हणायचं आहे की भाषा समजेल अशी असावी. म्हणजे हे आपलं माझी भाषा माझा काय गर्व आहे मला माझ्या भाषेवर, असली भाषा जी कोणाला समजतच नाही. म्हणून शिक म्हणून म्हणते मी की आहे ना, जेव्हा आपण बोलतो ना आपल्या आपल्या लोकांमध्ये ठीक आहे, जरा चार चौघात गेल्यावर आहे ना जरा सगळ्यांना समजेल अशी भाषा शिकून घ्यावी. समजलं ना? उडान टप्पूगिरी करू नकोस, मोठी शाणी नको बनूस. ते उलूशा मुलाला पण नाही समजली तुझी भाषा. कितवीला जातोस कितवीला जातोस, तो विचार करतोय कुठे जातो कुठे जायच्या गोष्टी करते ही. शी, ही कोण आहे? माझी आई कोणाला बघते? माझी आई पण अशीच होईल हिच्यासारखी. शी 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 शी, त्या मुलाच्या म्हणजे अक्षरशः त्याच्या डोक्यात हेच फिरत होतं. काय अनपड बाई मावसाड, काय ग, शु सुधर जरा सुधर. इंग्लिश राहू दे, तू आधी मराठीचं बघ. त्या मराठीच्या पण ट्युशनला घातल्या हिने त्या इवलुशा भैरवला, ते पण नाही शिकवू शकत नाही कारण तिथे पण लफड आहे, मातृभाषाच येत नाही. बाकीचं तर जाऊच दे केमिकल लोचा ग्रॅज्युएटवालीचं. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल, एक्सक्लुझिव्ह ऑन मावसाड. आणि बरं झालं मी हिच्यावर एकटीवरच पॉडकास्ट करण्याचा निर्णय घेतला. बघितलं, बघता बघता आपला रेग्युलर टाईम टच होत आला ड्युरेशन. सो हिच्यावर तर मी बोलू शकते बाबा. आणि तुम्हाला पण ऐकायला कसं वाटलं ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला.